पंजा पंजा आला रे आला पंजा आला. उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय आवाज घुमलाय गावखेडी शहरात, माग नाही हटणार वादळ उठणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा.
उदय महिला नेतृत्वाचा वारसा समाज कार्याचा. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. Mohal नगर परिषद भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक चार ब चे नगरसेविका पदाचे अधिकृत उमेदवार सौ कामिनी बाळू चोरमले व प्रभाग क्रमांक चार अ चे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री संतोष शिवाजी शिंदे यांची निशाणी आहे हाताचा पंजा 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 पंजा. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक चार ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ कामिनी बाळू चोरमले यांनाच. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक चार ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ कामिनी बाळू चोरमले यांची निशाणी आहे पंजा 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 पंजा.
स्वातंत्र्याला जोड देऊ संविधानाची, देह नाही ओढ वाढेल जीवाभावाची, शाहू फुले आंबेडकर हेच आमच्या ठाई, असं राज्य घडवू आणू पुन्हा शिवशाही.
मतदार बंधू आणि भगिनींनो, शहराच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. परंतु आज आपण पाहतोय तसेच आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसेच आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरात नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ज्यांना प्रशासनाचा अनुभव नाही, समाजाशी काही देणे घेणे नाही, अशा लोकांनी आपल्या शहराच्या विकासाचा बट्ट्याबोळ केला आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, समोरच्या उमेदवाराकडे बघा आणि विचार करा की नेमका कोणता उमेदवार तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करू शकतो. आज आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो, नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर आमचं पहिलं प्राधान्य असेल ते खराब झालेले रस्ते सुधारून सांडपाणी व कचरा व्यवस्थापन करणे, कारण याच गोष्टीवर आपलं आरोग्य अवलंबून आहे. म्हणून मागील वीस वर्षापासून ज्यांना या प्रभागातील समस्याची जाण आहे अशा कामिनीताईंना व संतोष शिंदे यांना आपलं बहुमूल्य मत द्या.
यंदा पंजा उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी सोडायला बदल घडवणार, कोण अडवणार? विचार ठरलाय, आवाज घुमलाय गावखेडी शहरात.
मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात घ्या, तुम्हाला फक्त नावाला महिला नगरसेविका हवी आहे की तुमच्या प्रत्येक अडचणीत तुमच्या सोबत उभी राहून समस्याचे निराकरण करणारी आपली हक्काची कामिनी ताईसारखी सक्षम नगरसेविका हवी आहे. विकासाला साथ द्या. हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून विकासाला मत द्या. आम्ही शब्द देतो की या वार्डामध्ये असणाऱ्या प्रत्येक समस्येचे निराकरण केल्याशिवाय शांत बसणार नाही. जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे. जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे. म्हणून नको पैसा, नको दारू मटन. आता दाबूया योग्य बटन.
नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही.
अशा दीडदमडीच्या पायी हा समाज विकणार नाही. अशा दीडदमडीच्या पायी हा समाज विकणार नाही.
पैशाची प्रलोभनं दाखवून तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न होईल, अशा आमिषाला बळी पडू नका. आपल्या हक्काच्या ताईला मतदान करा. Mohal शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक चार ब चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ कामिनी बाळू चोरमले व प्रभाग क्रमांक चार अ चे श्री संतोष शिवाजी शिंदे यांच्या अनुक्रमांक एक पंजा या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
यंदा पंजा, यंदा पंजा, निवडून देणार, जिंकून येणार. यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा.